मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे की महिपत आणि साक्षीचे सत्य समोर आल्यानंतर चैतन्य पुढे काय करणार ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की सायली आणि अर्जुनने पुरावे गोळा करून महिपतला जेलमध्ये खडी फोडायला पाठवल्यामुळे सर्वजण खूपच खुश असतात, दोघांवरही कौतुकाचा वर्षाव करत असतात. परंतु प्रतापच्या तोंडून मात्र शब्द फुटत नसतात. कसं व्यक्त व्हावं हेच त्याला कळत नसतं आणि म्हणूनच काही न बोलता खाली मान घालून प्रताप हा कोर्टातून निघून गेलेला असतो. त्यानंतर सर्वजण घरी येतात तेव्हा कल्पना अर्जुन आणि सायलीला दारातच अडवते आणि दोघांचंही ती औक्षण करत दृष्ट काढत त्यांना घरात बोलावते. तेव्हा अश्विन आणि घरातील सर्वजण हा आनंदाचा क्षण सेलिब्रेट करण्याचं ठरवत असतात. सर्वजण एकत्र मजामस्ती करत असतात, खुश असतात. तर दुसरीकडे प्रताप मात्र एकटाच त्याच्या रूममध्ये बसलेला असतो. त्याला आत्तापर्यंत घडलेले सर्व काही क्षण आठवतात की त्याने कशाप्रकारे अर्जुनवर विश्वास न ठेवता महिपतवर विश्वास ठेवून त्याची केस रविराजकडे दिली होती. तेव्हा आता प्रतापचे डोळे अगदी पाण्याने भरून आलेले असतात. त्याला खूप वाईट वाटत असतं. तर इकडे बाहेर अर्जुन विचारतो की बाबा कुठे आहेत, ते दिसत नाहीत. तेव्हा कल्पना सांगते की अरे आल्यापासून ते बेडरूममध्येच आहेत, कदाचित या धावपळीमुळे थकले असतील ना, म्हणून आराम करताय. त्यावर अर्जुन म्हणतो मघाशी कोर्टात पण ते काही बोलले नाहीत, तेथून निघून आले. तर पूर्णाजी म्हणतात अरे अर्जुन, जे काही घडलं ना ते त्याच्या विचारांच्या पलीकडचं होतं आणि म्हणूनच जेव्हापासून ही केस चालू झाली ना तेव्हापासून तो शांत शांतच असतो, कुणाच्या बोलण्याकडे पण त्याचं लक्ष नसतं, तो खूप दुखावला गेला आहे. तर अर्जुनला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. तर सायली विचार करते की बाबांना समजवायलाच हवं आणि लगेच सायली ही प्रतापच्या रूमकडे जाण्यासाठी निघते. तर दुसरीकडे प्रताप रडत असताना सायली तिथे येते आणि बाबा काय झालं, तुम्ही असे एकटे का बसलात, खाली सर्वजण तुमची वाट बघताय असं म्हणते. तेव्हा सायली बाळा मी चुकलो ग असं म्हणत प्रताप आणखी मोठमोठ्याने रडू लागतो. मी तुझा आणि अर्जुनचा दोषी आहे. मी माझ्या स्वतःच्या मुलावर विश्वास न ठेवता त्या परक्या व्यक्तीवर, त्या गुन्हेगार महिपतवर विश्वास ठेवला. आता तर मला स्वतःचीच खूप लाज वाटत आहे. मी अर्जुनला कसे तोंड दाखवू, त्याच्यासमोर कसे जाऊ, त्याच्याशी कसं बोलू. म्हणून आता प्रतापला स्वतःच्या चुकीचा खूपच पश्चाताप होत असतो.
तेव्हा सायली लगेच प्रतापच्या जवळ बसते आणि त्याला शांत करत समजावते की बाबा तुम्ही हे काय बोलताय? अहो अर्जुन सर तर तुमचा मुलगा आहे ना, त्यांच्यावर रागावण्याचा, त्यांना बोलण्याचा तुमचा पूर्णपणे अधिकार आहे आणि झाली असेल त्यांना ओळखण्यात तुमची चूक, परंतु परिस्थितीच तशी होती, त्यामुळे तुम्ही स्वतःला अजिबात दोषी मानू नका. अहो लहानपणी जेव्हा आपला मुलगा चुकतो तेव्हा आपण त्याला माफ करतो ना, मग अर्जुन सर तुम्हाला माफ करणार नाहीत का? आणि त्यांच्या मनात तुमच्याविषयी अजिबात राग नाहीये, त्यांचं मन तर खूप मोठं आहे, त्यांचा तुमच्यावर खूप जीव आहे. उलट खाली सर्वजण त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव करत असताना त्यांची नजर मात्र फक्त आणि फक्त बाबा तुम्हाला शोधत आहे आणि तुम्हाला जर इथे असं एकटं रडताना पाहिलं तर अर्जुन सरांना तुमच्या त्या मुलाला किती वाईट वाटेल, त्यांचा जीव आहे तुम्ही. त्यामुळे बाबा आता असं रडत न बसता प्लीज माझ्यासोबत खाली चला म्हणून सायली ही प्रतापला खूप समजावू लागते. त्यावर प्रताप लगेच सायलीची माफी मागतो आणि तिचे खूप कौतुकसुद्धा करत असतो. सायली म्हणते, बाबा मी तुमची मुलगी आहे, तुमची सून नाही, त्यामुळे मनात जे काही असेल ना ते सर्व काही बोलून टाका, मनात अशी अढी ठेवू नका. उलट आज तर किती आनंदाचा दिवस आहे, माझे बाबा निर्दोष सुटले, आता तुम्ही लवकर खाली चला बरं म्हणून सायली प्रतापचे डोळे स्वतःच्या हातानेच पुसते आणि लगेच प्रतापच्या हाताला धरत त्याला खाली घेऊन येते. तर दुसरीकडे चैतन्य हा खूप चिडलेला असतो. त्याला साक्षी आणि महिपतचा खूप राग येतो. साक्षीने हे सर्व माझ्यापासून का लपवून ठेवलं असेल, ती माझ्याशी का खोटं बोलली असेल, साक्षी मला फसवत तर नसेल ना, खरंच साक्षीचं माझ्यावर खरं प्रेम आहे का, की हे सुद्धा ती नाटक करत आहे? या सर्व विचारांनी तर चैतन्य अगदी वेडा झालेला असतो आणि तो डायरेक्ट आता साक्षीच्या घरी जाऊन तिला अखेर जाब विचारण्याचं ठरवतो. तर दुसरीकडे साक्षी घरी येते. ती खूपच घाबरलेली असते. बाबा तर जेलमध्ये गेले, आता हे सर्व मी कसे मॅनेज करणार? आता माझा हुकुमाचा एक्का चैतन्य माझ्यावर विश्वास ठेवेल का? मी त्याला काय उत्तर देऊ? हा अर्जुन तर खूप चलाक आहे आणि त्यातच आता त्याला सायलीची सुद्धा साथ आहे. जर असेच पुरावे गोळा करून त्याने जर मधुभाऊंच्या केसमध्ये मलासुद्धा जेलमध्ये पाठवलं तर मला तर फाशीची शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आता साक्षीला घाम फुटलेला असतो. तिचे डोके पूर्णपणे चक्रावते. तेव्हा साक्षी ही स्वतःला त्रास करून घेऊ लागते. त्याच वेळेला आता चैतन्य तिथे येतो आणि साक्षीच्या नावाने चैतन्य हा मोठ्यानेच ओरडतो.
तेव्हा आता चैतन्यला समोर पाहताच साक्षीची तर बोलतीच बंद होते, ती आणखीनच घाबरते आणि थरथर कापू लागते. तर इकडे प्रताप हा बाहेर येतो आणि तो लगेच अर्जुनसमोर हात जोडून त्याची माफी मागत खूप रडू लागतो आणि ते पाहताच सर्वांना मोठा धक्का बसतो. तर प्रतापची ती अवस्था पाहताच अर्जुन पळतच प्रतापच्या जवळ येतो आणि बाबा तुम्ही हे काय करताय, प्लीज माझी अशी माफी मागू नका म्हणून अर्जुन प्रतापचे हात धरतो. तेव्हा प्रताप म्हणतो की नाही अर्जुन, मला माझ्या चुकीची मनापासून माफी मागू दे, त्याशिवाय माझ्या मनाला शांती मिळणार नाही. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे आणि त्या चुकीचा मला खूप पश्चाताप होत आहे रे. हा तुझा बाप स्वतःच्या मुलाला ओळखण्यात कसा चुकू शकतो, मी खूप वाईट आहे म्हणून प्रताप पुन्हा ढसाढसा रडू लागतो आणि मला माफ करशील ना असे तो अर्जुनला विचारतो. तर अर्जुनचा ऊरसुद्धा अगदी भरून आलेला असतो. तेव्हा अर्जुन लगेच प्रतापला प्रेमानेच घट्ट अशी मिठी मारतो. तेव्हा बाप लेकाचे ते प्रेम पाहून पूर्णाजी, कल्पना, सायली आणि घरातील सर्वांचे डोळे आनंदाने भरून आलेले असतात. तेव्हा अर्जुन म्हणत असतो की बाबा तुमच्यावरच काय, जर माझ्या घरातील कुठल्याही व्यक्तीवर असे संकट आले ना तर मी आणि माझी बायको सायली तुमच्या पाठीशी असेच खंबीरपणे उभे राहणार, स्वतःच्या जीवाची सुद्धा पर्वा करणार नाही. तेव्हा सायलीसुद्धा होकार देते. तर अर्जुन मनात विचार करतो, मला माहिती आहे मी सायली, डॅडला समजावून तुम्हीच खाली आणले असणार, कारण फक्त तुम्हालाच माझ्या मनातील सर्व कळते, तुम्ही ग्रेट आहात. तर आता अश्विन हा सर्वांचा मूड बदलवत म्हणतो, तुम्ही असे रडके तोंड घेऊन बसणार का, मग होळीची तयारी कोण करणार, मला तर यावर्षी खूप रंग उधळायचे आहेत. तर सर्वजण हसतात आणि होळीच्या तयारीला लागतात. तर दुसरीकडे चैतन्य हा साक्षीला जाब विचारतो की माझ्याशी खोटे का बोललीस, विश्वासघातकी मुलगी आहेस तू, मला फसवतेस का, माझा वापर करतेस. त्यावर साक्षी ही नाटक करत रडतच म्हणते की चैतन्य प्लीज माझ्यावर विश्वास ठेव, मला यातले काहीच माहिती नव्हते आणि माझ्या अन्नाचा पण यात काही एक हात नाही. तेव्हा चैतन्य म्हणतो, तोंड गप्प ठेव साक्षी, त्यांच्या विरोधात कोर्टामध्ये अर्जुनने एवढे पुरावे सादर केले तरीही तू खोटं बोलतेस, लाज वाटत नाही का, कमाल आहे तुझी. तेव्हा साक्षी प्रेमाचे नाटक करत तुझा माझ्यावर विश्वास नाही का डार्लिंग असं म्हणत चैतन्याच्या जवळ जाते. तेव्हा चैतन्य लगेच साक्षीला दूर ढकलून देतो आणि अजिबात तुझ्यावर विश्वास नाही, तुझ्या अन्नासारखी तू पण फ्रॉड निघालीस तर असं म्हणतो. तर साक्षी आणखीनच रडू लागते. तर मित्रांनो, अशाच मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.